आपण पुढे चला.
आता फक्त कुस्तीवरती कॉमेंट्री होणार आहे, मध्ये आधी बोलू नका.
शिवाजी बिडवाल
आता एकच माईक चालेल, फक्त कुस्तीवर बोललं जाईल, फक्त कुस्तीवर.
अप्पर गाडू आखाड्यामध्ये चला. दोन्ही पहलवान छोटा बंटी अप्पर निकाल के अंदर आइए. वेताळ शेळके आखाड्यामध्ये चला. वेताळ शेळके, वेताळ उर्फ दादा शेळके, एका घरा गरीब घरातला पोरगा, पण महाराष्ट्र केसरीची गदा आपल्या खांद्यावर घेतले. अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा. छोटा बंटी हाथ ऊपर कीजिए. पंजाब केसरी नाम है छोटा लेकिन धमाका है बड़ा. अब कुस्ती देखो. अशी कुस्ती लागते. इनाम रुपये दोन लाख. इनामावरची कुस्ती एकावर एक जण करू म्हणल्यावर अशी कुस्ती चालू होते आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. शाबास. कुस्तीला पंचा अंकुश भाऊ गोरे.
महान मधला शिवाजी बिडवाल. आता एक मिनिट सगळे मान्यवर खाली बसल्यानंतर कुस्तीला प्रारंभ होणार आहे.
एकच मिनिट,
रोख रक्कम दोन लाख रुपये इनामाची खट्टा आणि काटा कुस्ती. सगळे मान्यवर जागेवरती बसल्यानंतर कुस्तीला प्रारंभ होणार आहे. विनंती आपल्याला, बोला.
एक एकच माईक चालू राहणार आहे, एकच माईक
नाही, एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे या ठिकाणी सावाशेठ यांच्या वतीनं जो मल्ल विजय होईल त्याच्यासाठी.
एक दानशूर व्यक्तिमत्व
बोला. आणि भाऊंच्या तर्फे एक दानादार व्यक्तिमत्व पाच हजार रुपये बक्षीस जरा टाळ्या करा गेले.
दोघांसाठी
अनेकांजवळ गाणं, अनेकांजवळ, पण समुद्राचं पाणी घोटभर घ्यावं म्हणलं सगळं खराट गोट.
आता फक्त कुस्तीवर.
त्यातून एक झरासा पडावा लागतो अशा गोड्या पाण्याचा. ते व्यक्तिमत्व म्हणजे अंकुशभाऊ गोरे यांच्या वतीनं चालू कुस्तीला जो मल्ल विजय होईल त्याच्यासाठी पाच हजार रुपयाचं बक्षीस आहे.
नॅशनल पैलवान वेताळ शेळके, महाराष्ट्र केसरी आणि पंजाब केसरी छोटा बंटी अशा एका मोठ्या कुस्तीला प्रारंभ झाला.
बंटी
आणि या कुस्तीला पंच मान खटाच्या वसाड महाराणावरती हरित क्रांतीचे विजय होणारा नेता म्हणजे नामदार जयकुमार गोरे भाऊ यांचे वडील बंधू अंकुश भाऊ गोरे आणि महान मल्ल शिवाजी दिडवाल. डोक्याला डोकं लागल्या. वाटत नाही का आपल्या घरात एखादा असा असावं? अश्वम नैवम गजम नैवम व्याघ्रम नैवच नैवम अजात पुत्रम बलिम ददातो देव दुर्बल घातक. हा अश्वम नैवम म्हणजे घोड्याचा नाही, गजम नैवम म्हणजे हत्तीचा नाही, व्याघ्रम नैवच नैवम वाघाचा नाहीच नाही, अजात पुत्रम बलिम ददातो देव दुर्बल घातक. हा देव सुद्धा दुर्बलाला घातक असतो. देवाला सुद्धा बळी कुणाचा दिला जातो? अजात पुत्रम बलिम ददातो देव दुर्बल घातक.
का दुर्बलाचा कोंबड्याचा बळी दिला जातो, बकऱ्याचा दिला जातो, कधी ऐकलंय का घोड्याचा, हत्तीचा, वाघाचा बळी दिला? म्हणून घरात एक तयार करा. कुणावरती हात उघडायला नाही, उगारलेला हात वरच्यावर धरायला तरी काळाची गरज आहे. गल्लोगल्ली रावण तयार झालेत, आपल्या घरात एक राम तयार करा. दोघंही आक्रमक.
आता फक्त कुस्तीवरती लक्ष द्या. एक हाती तटीची कुस्ती, अति तटीची.
अंदाज घेण्याचं काम झालेलं आहे आणि सलामीला आक्रमक झाला. एकेरी पटाची पकड.
हत्ती मोडण्याचा प्रयत्न महाराष्ट्र केसरी दादा.
महाराष्ट्र केसरी वेताळ उर्फ दादा
एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे साबा शेठ यांच्या वतीनं.
केला.
एक हजार रुपयाचं बक्षीस आहे साबा शेठ यांच्या वतीनं. नोंद या.
या कुस्ती मैदानासाठी उपस्थित असलेले कुस्ती संघटक, पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी आणि सर्व कुस्ती शौकीन मंडळी, तुम्हा सर्वांचं मी कुस्ती निवेदक उमेश पाटील आणि रोहन केंद्रे आम्ही दोघांकडून मनापासून आभार व्यक्त करतो आणि हे मैदान संपलं असं जाहीर करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि खुश येत्या सोळा मेला भव्य दिव्य निकाली उत्तम जंगी मैदान दोनशे दोन मुक्कामी पार पडणार याची नोंद या. दोन एक नंबरला कुस्ती आहे संदीप मोठे विरुद्ध तुषार दुधे. दोन नंबरला कुस्ती आहे पृथ्वीराज पाटील, किरण पाटील. आणि हे मैदान अतिशय यशस्वीरित्या पार पडतं. ग्रामस्थ मंडळी सदस्य.